नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे माझ्या बापाचं काय जातंय. कवितेचंच नाव आहे माझ्या बापाचं काय जातंय. कुणीही यावं टिचकी मारून जावं, कुणीही यावं टिचकी मारून जावं, तसं कोण पण येतंय, काय पण करतंय, कुठं कण कुठं पण अतिक्रमण करतंय, करू दे बापा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय, करू दे बापा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय. गावचे नेते लय आहेत हुशार, गावचे नेते लय आहेत हुशार, सत्तेसाठी एकत्र होऊन होतात लाचार, सत्तेसाठी एकत्र होऊन होतात लाचार, सत्तेसाठी एकत्र होत होतात लाचार. गावाच्या भल्यासाठी यांचं कधी जमलंच नाही, गावाच्या भल्यासाठी यांचं कधी जमलंच नाही, कामाचं कॉन्ट्रॅक्ट मात्र सगळी मिळून खाई. खाऊ दे बाबा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय, खाऊ दे बाबा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय. गावातला गटार दर पाच वर्षाला बाटतोय, गावातला गटार दर पाच वर्षाला बाटतोय, गाव विकासाचा पैसा त्यात जाऊन साठतोय, गाव विकासाचा पैसा त्यात जाऊन साठतोय. साठलेला पैसा ठेकेदारांच्या उंबऱ्याला जाऊन थटतोय, साठलेला पैसा ठेकेदारांच्या उंबऱ्याला जाऊन थटतोय. थटू दे बापा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय, कारण माझ्या बापाचं काय जातंय. गल्लोगल्लीत आहेत आकड्यांचे अड्डे, गल्लोगल्ली आहेत आकड्यांचे अड्डे, त्याही पेक्षा जास्त आहेत दारूचे गुत्ते, त्याही पेक्षा जास्त आहेत दारूचे गुत्ते. दारू आणि आकड्यात गावाचं तरुण पण वाहतंय, वाहू दे बापा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय, वाहू दे बापा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय. दिवसा ढवळ्या झाडांची कत्तल येथे होते, दिवसा ढवळ्या झाडांची कत्तल होते होते, रात्रीची बेसुमार वाळू ओरबाडली जाते, रात्रीची बेसुमार वाळू ओरबाडली जाते. निसर्गावर होणारा बलात्कार गाव उघड्या डोळ्यांनी पाहतंय, निसर्गावर होणारा बलात्कार गाव उघड्या डोळ्याने पाहतंय. पाहू दे बापा तिकडं, कारण माझ्या बापाचं काय जातंय, कारण माझ्या बापाचं काय जातंय. गावाचं आणि शिस्तीचं कधी जमलंच नाही, गावाचं आणि शिस्तीचं कधी जमलंच नाही. कुठेही गाड्या कशाही गाड्या, गाव मी कधी माझं मानलंच नाही, कुठेही गाड्या कशाही गाड्या, गाव मी कधी माझं मानलंच नाही. रस्ते म्हणजे थुंकायला गटारच वाटतंय, रस्ते म्हणजे थुंकायला गटारच वाटतंय. वाटू दे बाबा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय, वाटू दे बाबा तिकडं, माझ्या बापाचं काय जातंय. सर्वसामान्यांची अगतिकता, सर्वसामान्यांची अगतिकता, हुशारांची शांतता, कार्यकर्त्यांची भावनिकता, नेत्यांची उदासीनता.
बोक्यांची मात्र चंगळ आहे, बोक्यांची मात्र चंगळ आहे, गावाच्या नशिबी मात्र मंगळ आहे, माझ्या गावाच्या नशिबी मात्र मंगळ आहे. हे सर्व कधीतरी बदलेल असं वाटतंय. नसेल बदलणार तर राहू दे बापा तिकडं, कारण माझ्या बापाचं काय जातंय, माझ्या बापाचं काय जातंय. सरकारी अधिकारी कधी आले कधी गेले, सरकारी अधिकारी कधी आले कधी गेले, शेतकरी बांधव मात्र रोज हेलपाटे घालून मेले, शेतकरी बांधव माझे रोज हेलपाटे घालून मेले. टग्यांची कामे फोनवर, टग्यांची कामे फोनवर, अडाणी चकरा मारतय, मारुती बाबा तिकडं माझ्या बापास काय जातंय, मारुती बाबा तिकडं माझ्या बापास काय जातंय. धन्यवाद.